यानंतरची बातमी ती युक्रेनमधून. गेल्या 3.5 वर्षांपासून रशियाबरोबर युद्ध लढत असलेल्या युक्रेनसमोर आता एक वेगळीच समस्या उभी राहिली आहे. युक्रेनमधील चेर्नोबिल शहरात कुत्र्यांचा चक्क रंग बदलतोय. सफेद, काळ्या, तपकिरी रंगाचे हे कुत्रे आता चक्क निळे पडू लागलेत. चेर्नोबिलमधील कुत्र्यांबरोबर नेमकं काय घडतंय? कुत्र्यांचा रंग बदलणं ही मानवासाठी धोक्याची घंटा आहे का? पाहूया एक रिपोर्ट. युक्रेनच्या चेर्नोबिलमध्ये कुत्र्यांचा रंग बदलतोय. कुत्र्यांचा रंग निळा पडण्यामागचं रहस्य काय? निळ्या रंगाचे कुत्रे मानवासाठी धोक्याची घंटा. निळे कुत्रे पाहून वैज्ञानिकांचीही चिंता वाढली. निळ्या रंगाच्या कुत्र्यांचे हे व्हिडिओ AI generated नाहीत किंवा कुणीही गंमत म्हणून या कुत्र्यांना निळा रंगही फासलेला नाही. एखाद्या नैसर्गिक प्रक्रियेप्रमाणेच यांचा रंग आपोआप बदलतोय. युक्रेनच्या चेर्नोबिल भागात हे कुत्रे दिसतायत. पण निळ्या रंगाचे कुत्रे आता जगभरातल्या वैज्ञानिकांच्या चिंतेचा विषय झालाय. गेले 3.5 वर्ष युक्रेन युद्धाच्या दरीत लोटला गेलाय. याच युक्रेनमधलं चेर्नोबिल शहर निळ्या कुत्र्यांचा गड झालाय. इथल्या रस्त्यांवर, जंगलांमध्ये निळ्या रंगाचे कुत्रे फिरतायत. अचानक या कुत्र्यांच्या रंगात बदल होतो आणि ते निळे पडू लागतात. विशेष म्हणजे चेर्नोबिलच्या ज्या भागात अणुऊर्जेची गळती झाली होती त्या भागातली दृश्य तर अधिक भीतीदायक आहेत. या भागातील कुत्र्यांसाठी काम करणाऱ्या डॉग्स ऑफ चेर्नोबिल या संस्थेनं कुत्र्यांचा एक व्हिडिओ शेअर केलाय. यात काही शिकारी कुत्र्यांमध्ये हा फरक दिसून येतोय. गेल्या आठवड्याभरापासून या कुत्र्यांमध्ये असे बदल घडत असल्याचं स्थानिकांनी सांगितलंय आणि असं का घडतंय याची कुणालाच माहिती नाहीये. त्यामुळे चेर्नोबिलमध्ये रेडिएशनमुळे कुत्र्यांचा रंग निळा पडतोय का असा प्रश्न सगळ्यांनाच पडलाय.
जो चेर्नोबिल का है उसी में न्यूक्लियर इरोशन एक्सप्लोजन था. उसमें क्या होता है, जब हमारा nuclear alpha rays beta rays आते हैं, ये सब रेज आने के बाद हमारा शरीर के ऊपर क्रोमोसोम्स जेनेटिक मटेरियल ऊपर ये असर करता है. जैसे कैंसर होता है इसी म्यूटेशन से. Not only cancer, jeans बदल जाते हैं, क्रोमोसोम्स बदल जाते हैं और उनका एक्सप्रेशन बदल जाते हैं. We are speculation है कि ब्लू कलर का कुत्ते हैं, इसीलिए शायद उसी से हो रहा है, but we have to go for further confirmation, ये स्पेकुलेशन है.
चेर्नोबिल अणुऊर्जा प्रकल्पामध्ये 1986 साली एक भीषण दुर्घटना घडली होती. यात 40 कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला. शेकडो लोक किरणोत्सर्गामुळे जळाले होते. त्यावेळी रशिया एकसंध होता. त्यानंतर चेर्नोबिल शहर युक्रेनचा भाग झाला.
यावेळी असंख्य लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं. त्यावेळी अनेक पाळीव प्राणी मागे सुटले होते. डॉग्स ऑफ चेर्नोबिल ही संस्था याच प्राण्यांच्या वंशजांची काळजी घेते. या संस्थेच्या अंदाजानुसार चेर्नोबिल अणुऊर्जा प्रकल्पाच्या आसपास 700हून अधिक भटके कुत्रे राहतात. गेल्या आठवड्यापर्यंत इथल्या कुत्र्यांचा रंग सामान्य होता, पण अचानक इथल्या कुत्र्यांमध्ये बदल घडू लागले. चेर्नोबिल दुर्घटनेला 39 वर्ष उलटली आहेत. 39 वर्षांनंतरही या दुर्घटनेचे पडसाद उमटत असल्यामुळे सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसलाय. एखाद्या रसायनाच्या संपर्कात आल्यामुळे कुत्र्यांचा रंग बदलत असावा असा तज्ज्ञांचा प्राथमिक अंदाज आहे. पण या कुत्र्यांच्या वैद्यकीय चाचणीचे अहवाल आल्याशिवाय या घटनेमागचं रहस्य उलगडणार नाहीये.
यूक्रेन के अंदर जो ये डॉग्स के कलर के अंदर बदलाव देखा जा रहा है, उस जगह पर देखा जा रहा है जहां 40 साल पहले इस तरह का न्यूक्लियर डिजास्टर हुआ था। अब इसके कुछ कारण हो सकते हैं। देखिए, इसको इस तरह से कोरिलेट किया जा रहा है कि उन डॉग्स को, क्योंकि उस समय लोग वहां से चले गए तो जो उनके पेट थे और जो वाइल्ड एनिमल थे वो सब वहीं पर ही थे। तो वाइल्ड एनिमल के अंदर, वाइल्ड डॉग्स के अंदर इस तरह के चेंजेस नजर आ रहे हैं। अब ये ब्लू कलर चेंज नजर आ रहा है और स्पेसिफिकली वर्ल्ड के एक ही हिस्से में नजर आ रहा है, तो इसलिए इसको एक रिसर्च का ये विषय है। इसमें स्पेसिफिकली इनका म्यूटेशन देखना पड़ेगा, जेनेटिक म्यूटेशन इनकी स्टडी करनी पड़ेगी कि किस तरह के इनके जीन्स में बदलाव आ रहे हैं।
डॉग्स ऑफ चेर्नोबिल ही संस्था 2017 पासून इथल्या कुत्र्यांसाठी काम करतेय. कुत्र्यांमध्ये होणाऱ्या बदलांवर ही संस्था लक्ष ठेवून आहेच, पण या घटनेमुळे अणुशक्ती असलेल्या देशांचंही लक्ष वेधलं गेलंय. Bureau report, NDTV Marathi.